Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत प्रॉन्स पुलाव आणि प्रॉन्सची करी. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आधी आपल्याला तांदूळ भिजत घालायचे म्हणून मी ते आधी सांगते. हे एक किलो बासमती चावल घेतलेले आहेत, बासमती तांदूळ घेतलेले आहेत एक किलो. आणि आपल्याला हा अख्खा मसाला पण भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी चार तुकडे घेतलेत दालचिनीचे, एक एक इंचाचे असतील, आणि आठ वेलदोडे घेतलेत हिरवी वेलची, आठ लवंग घेतल्यात आणि बारा ते पंधरा मिरी घेतलेली आहे, आणि एक जेवणाचा चमचा शहाजिरे घेतलेत आणि तीन तेजपान घेतले. तेजपान सोडून आपल्याला सर्व साहित्य भिजत घालायचे. कमीत कमी अर्धा तास तरी आपल्याला हे भिजवायचं आहे. तर त्यासाठी एक बाऊल घेऊया. हे बाकीचं सर्व साहित्य टाकून देऊया. आता हे आपल्याला भिजवायचं आहे आणि हे अर्धा तास आणि तांदूळसुद्धा आपल्याला पंधरा ते वीस मिनटं भिजत घालायचे आहेत. मग पुढचं साहित्य सांगते मी. आता हे बघा, प्रॉन्स मस्त स्वच्छ धुवून घेतलेत मी. अर्धा किलो प्रॉन्स आहे आणि थोडेसे करीसाठी बाजूला ठेवले. आता याला आपल्याला हळद, मीठ, लिंबू, दही सर्व लावून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ, लिंबू, दोन चमचे दही आणि एक चमचा जेवणाचा चमचा आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर दोन तास तरी ठेवा कमीत कमी. आता हे मी पंधरा वीस मिनटंच ठेवणार आहे, बाकीची तयारी होईपर्यंत.
आता हे साईडला ठेवून देऊया आणि बाकीची तयारी करूया. आता फोडणीचं साहित्य बघूया. दोन मोठे कांदे मी उभे चिरून घेतले त्याचे पातळ, चार हिरवी मिरची घेतली आहे आणि एक मोठा टोमॅटो कापून बारीक तुकडे करून घेतला आहे. त्यानंतर जेवणाच्या वाटीचं प्रमाण एक वाटी आलं लसणाची पेस्ट आणि जेवणाच्या वाटीच्याच प्रमाणाने दीड वाटी तेल घेतलेलं आहे. तेल घालून घेऊया. आता हे जे गरम मसाला आपण भिजत घातला होता हे पाणीसुद्धा आपल्याला वापरायचं आहे, हे फेकून द्यायचं नाही आहे. आता कांदा छान परतू द्यायचा आणि नंतर आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची. आता टोमॅटो टोमॅटो सॉफ्ट झाला की मग पेस्ट पेस्ट टाकते. पेस्ट छान एकजीव करून घेऊया आपण. आता प्रॉन्स टाकूया. आता गरम पाणी टाकून घ्यायचं. आता पाण्याचं प्रमाण याचं कसं घ्यायचं तांदळावर अवलंबून असतं पाणी किती लागतं ते. तरी मी तुम्हाला ग्लासने इथे मोजून दाखवते.
असा ग्लास घेतला आहे मी, या ग्लासचं प्रमाण, आणि गरम पाणी घेते. आता हे बघा, तीन ग्लास घेतलेत मी. आणि हे आपलं मसाले भिजवले होते त्याचं पाणी. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग तांदूळ टाकायचे. मीठ घालते, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. या स्टेजलाच तुम्ही मीठ बघून घ्यायचं. हे पाणी जे आहे हे खारट लागलं पाहिजे, म्हणजे मग ते प्रमाण परफेक्ट होतं भात शिजून. हे बघा, असं निथळत ठेवलं होते मी तांदूळ चाळणीमध्ये. आता ते यात आपल्याला टाकून घ्यायचे. तांदूळ जास्त फुगला तर या भांड्यात बसणार नाही. एक किलोचं भांडं आहे हे, मला दुसरं भांडं वापरावं लागणार आहे. आता मी हे दुसऱ्या भांड्यात काढून घेते. आत्ताच इथपर्यंत दिसतोय भात, फुगला तर फजिती होईल, म्हणून मी आत्ताच काढून घेते. हे बघा, आता मी भांडं चेंज करून घेतलं आणि खाली तवा पण ठेवून घेतला, म्हणजे खाली भात जळणार नाही तळाला. आता यावर झाकण ठेवूया. आता आपला पुलाव होतोय तोपर्यंत आपण मसाला बघूया करीचा. इथे दोन टेबलस्पून धण्याची पावडर घेतली, एक चमचा तयार मसाला घेतला आहे. हा खूप तिखट आहे म्हणून मी मिरचीचा वापर करत नाही आहे. आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद. तुम्ही कुठलाही हा तयार मसाला घेऊ शकता, चिकनचाही चालेल.
आणि एक कांदा बारीक चिरून घेतला, एक टोमॅटो, याची आपल्याला प्युरी करायची आणि त्यात कोथिंबीर घालायची. देठासकट घेतलेली आहे मी, त्याच्याने चव छान येते. तर आधी हा सर्व मसाला करून घे घेते मी आणि मग बाकीची प्रोसेस बघूया. हे बघा, अगदी थोडा शिजायचा बाकी आहे. थोडंसं पाणी टाकते मी, जास्त नाही, अर्धा ग्लास पण नाही टाकलं. टोटल मला पाच ग्लास पाणी लागलेलं आहे. थोडंसं आपण तूप लावूया. आता थोडंसं आपल्याला वाफेत होऊ द्यायचं. किंचित पाणी टाकलं मी. तर झाकण ठेवून देऊ, पाच मिनिटांनी बघूया. आता करी बघूया. एक पळी तेल टाकलं आहे मी. गरम पाणी टाकूया शिजायला. आता कोळंबी शिजेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. चला, आता आपला Prawns Pulao तयार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. बघा, आता सर्व करून पण दाखवते मी. एकदम मोकळा मोकळा झालेला आहे, बघू शकता. या पद्धतीने करून बघा तुम्ही. बघा किती मोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आणि करीसुद्धा आपली छान झालेली आहे. हे बघा, आपला हा प्रॉन्स पुलाव, प्रॉन्स करी आणि त्यासोबत कोशिंबीर. तर नक्की ट्राय करा, या पद्धतीने करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक, इंस्टाग्रामवर असाल तर पेजला फॉलो करा. धन्यवाद.